बोलण्यासाठी मी इथं उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभाग श्री क्षेत्र नारायण कपिलधार देवस्थान आहे आणि कोविड चालू व्हायच्या आधी त्यावेळेसच्या काळामध्ये एक शंभर कोटीचा आराखडा या देवस्थानला तिथं मंजूर करण्यात आला होता आणि कोविड चालू झाल्यानंतर तो तशाच्या तसा तिथं स्टॉप झाला. आणि अध्यक्ष महोदय, हे फक्त जिल्ह्याचंच देवस्थान नाही आहे कपिलधार, तर पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय की आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की इथं निधी उपलब्ध करून द्यावा. तसंच अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागामध्ये माझा मतदारसंघ अर्धा ग्रामीण आहे आणि ग्रामीण भागामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निधी आला नसल्यामुळे ग्रामीण भागाचे रस्ते व पूल दुरुस्ती व नवीन पूल घेणं हे माझ्या मतदारसंघात खूप गरजेचं आहे अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे मुख्यमंत्री ग्राम स ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक तीन अंतर्गत या विषयामध्ये एक निधी उपलब्ध करू द्यावा मला. तसंच अध्यक्ष महोदय की ग्रामीण भागामध्ये आपण शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागाच्या मुलांवरती खूप आपण सरकारच्या माध्यमातून निधी आपण खर्च केला जातो, पण आज माझ्या मतदारसंघामध्ये तीनशे पन्नास ह्या शाळा आहेत, पण त्याच्यापैकी ज्या शा त्या शाळेमधल्या जे शाळा खोली आहेत ते पाचशे ब्याण्णव शाळा खोलीची अशी परिस्थिती झाली आहे की ते पार पडतीला आले आहेत आणि त्याच्यामधल्या आठशे छप्पन शाळा खोल्या दुरुस्तीला आलेल्या आहेत. तशाच त्रेसष्ट वस्ती शाळा इमारत निधी हा माझ्या मतदारसंघामध्ये गरजेचा अध्यक्ष महोदय. तसंच ग्रामीण भागामध्ये जी ग्रामपंचायत आहे त्या भागातले सरपंच किंवा सदस्यांची खूप मागणी आहे की तिथं ग्रामपंचायत कार्यालयासाठी सुद्धा नवीन निधी देण्यात यावा. अध्यक्ष महाराज, या अर्थसंकल्पामध्ये मी अजितदादांचा आभार मानतो की त्यांनी एअरपोर्टच्या संदर्भात या अर्थसंकल्पामध्ये बोलले, पण मी मतदारसंघामध्ये गेल्यानंतर तिथं अशी लोक चर्चा करतात आहे की एअरपोर्टसाठी आपल्याला पैसा भेटतोय, पण बीड नगरपालिकेमध्ये वारंवार हा विषय मी मांडतोय की छत्तीस कोटी रुपये जो एम एस सी बीची थकबाकी असल्यामुळे जो निधी दिला नाही, तो निधी दिला नाहीमुळे आज तीन लाख लोकसंख्या माझ्या बीड शहरामध्ये आहे आणि योजना मंजूर होऊन सुद्धा आज तिथं पाणी वीस दिवसाला येतं अध्यक्ष महोदय. म्हणजे एकीकडे एअरपोर्टची चर्चा जे आभार मानतो आम्ही, पण तिथं तीन लाख लोकांना पाण्यापासून वेठीस ठेवण्यात येतं. आज जरी अजितदादा सभागृहामध्ये नसले तर त्यांच्या त्यांच्या त्या ऑफिसच्या टीव्हीवरतून हे या गोष्टी बघत असताना ते तर पालकमंत्री आहेत. तसंच एम I D सीच्या संदर्भातले जेव्हा आम्ही मागणी केली होती त्या सर्वेसाठी लोक टीम सुद्धा येऊन गेली. दोनशे एकर फ्लॅट जागा आणि ती जागा सुद्धा एकदम कनेक्टिव्हिटीच्या जवळ आहे, तिथं रेल्वे, नॅशनल हायवे आणि पाणी उपलब्ध आहे. तर या प्रोजेक्टसाठी सुद्धा त्यांनी एक पालकमंत्री असून आणि या खात्याचे मंत्री असून त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा, एवढंच विनंती करतो. आपण मला बोलायला दिलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
मनोज कायंडे.